नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत बालभारती मराठी पाचवी एक खूप सुंदर आणि महत्त्वाचा धडा, खरी संपत्ती. कुतूहल निर्माण करणारा प्रश्न, तुम्हाला काय वाटतं, खरी संपत्ती म्हणजे काय? पैसा, दागिने की अजून काही वेगळं? आपल्या आयुष्यात काही गोष्टी अशा असतात की त्या पैशाने विकत घेता येत नाहीत आणि ह्याच गोष्टी आपली खरी संपत्ती असतात. या धड्यातून आपण शिकणार आहोत की खरी संपत्ती म्हणजे आरोग्य, ज्ञान, प्रामाणिकपणा, प्रेम आणि चांगल्या सवयी. तुम्हाला वाटतं का की पैसा नसला तरी माणूस श्रीमंत असू शकतो? हो, कारण खरी संपत्ती ही मानवात आणि वागण्यात असते. तर चला मग या व्हिडिओतून धा या व्हिडिओतून सुंदर धडा आपण जाणून घेऊया, खरी संपत्ती नेमकं कोणती आहे आणि ती आपल्या आयुष्याला काय महत्त्वाची आहे. तर तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका, तुम्हाला खूप आवडेल आणि खूप मजा येईल.
आपल्या धड्याचे लेखक आहे सुधा मूर्ती. त्यांचा जन्म झालेला आहे एकोणीसशे पन्नासला. तर चला आता आपण धड्याला सुरुवात करूया. मी एका मध्यमवर्गीय शिक्षकांच्या घरची मुलगी, त्यामुळे कोणत्याही शिक्षकाच्या घरी जे असेल तेच आमच्याही घरी होते. पुस्तके आणि ज्ञान हीच खरी संपत्ती असे आमच्याकडे मान मानण्यात येई. लहानपणी मी माझ्या आजी आजोबांजवळ एका लहानशा खेड्यात राहत असे. गावाचे लोक माझ्या आजोबांना कसा मान द्यायचे ते अजूनही मला आठवते. आमचे आजोबा बसलेले असायचे, त्यांच्या हातात एक पुस्तक असायचे. गावातील अनेक लोक त्यांच्याकडे सल्ला मागायला यायचे. गावातला सर्वात श्रीमंत माणूस जरी आमच्या दाराहून जात असला तरीसुद्धा तो आजोबांना आदराने नमस्कार करून जाई. मी एकदा त्यांना विचारले, शिक्षकांना एवढा मान का द्यायचा असतो? त्यावर ते हलकेसे हसले आणि त्यांनी मला एक गोष्ट सांगितली. महाभारतातील महापराक्रमी योद्धा अर्जुन याच्या मित्रांसमवेत बसता बसला असताना त्याला त्याच्या मित्रांनी हाच प्रश्न विचारला, आपले गुरु द्रोणाचार्य यांच्याविषयी तुला एवढा आदर का वाटतो? द्रोणाचार्य वृद्ध होते, निधन निर्धन होते आणि त्यांच्या मालकीचे कोणतेही राज्य वगैरे नव्हते. तरीसुद्धा अर्जुन नेहमीच नम्रपणे त्यांच्या पायाशी बसत असे. अर्जुन म्हणाला, या जीवनात सर्वच काही नाशवंत आहेत. आपल्या आपण आपल्याजवळील कोणतीही गोष्ट इतरांना दिल्याने ती आपल्याकडून जाते, कमी होते. मग ती हिरेमाणक असोत, सोनं नाणं असो, नाहीतर जमीन असो. एवढंच काय, सौंदर्यसुद्धा कालांतराने कमी होत जाते. फक्त एकच गोष्ट अन अविनाशी आहे, ती म्हणजे ज्ञान. तुम्ही जेवढं ते भरभरून दुसऱ्याला देत राहाल तेवढे ते वाढत जातं.
गुरु हा शिष्याला सतत ज्ञान देत असतो. म्हणून माझ्या दृष्टीने गुरु हा सर्वात श्रीमंत असतो आणि म्हणूनच गुरुजींना किंवा शिक्षकांना एवढा आदर मिळतो. त्यांच्याकडे किती धनसंपत्ती आहे यावर तो अवलंबून नसतो. शिक्षण हे ज्ञानाचं निधान असतं. माझे आजोबा अत्यंत साधे आणि शिस्तप्रिय होते. त्यांच्याकडून मी खूप काही शिकले. लहानपणी घराबाहेर पडून मी सर्वात लांबीची चक्कर पहिल्यांदा मारली ती आमच्या गावाच्या वाचनालयात. मी पुढे आयुष्यात ज्या अनेक वाचनालयामध्ये पाऊल ठेवले त्यातील हे पहिलेच होते. एकदा सायंकाळच्या वेळी मी आणि आजोबा घरी निघालो होतो. माझ्या आजोबांना अंधारात नीटसे दिसत न नसे, त्यामुळे मी त्यांना हाताला धरून नेत होते. त्यांनी अचानक मला विचारले, हे बघ, मी आता कवितेची एक ओळ म्हणतो, तू ती कविता पूर्ण करशील? चांगली प्रसिद्ध कविता आहे ती. म्हण ती म्हणाले, प्रयत्न करीन. आम्ही हा खेळ खूपदा खेळायचो, त्यामुळे माझ्या कितीतरी कविता पाठ झाल्या होत्या. ते म्हणाले, जर मला पंख असतील तर? मी डोळ्यांची पापणीही न हलवता क्षणार्धात म्हणाले, मी शेजारच्या गावाच्या वाचनालयात जाईन, खूप खूप पुस्तके वाचीन. माझ्या तोंडाचे शब्द ऐकून माझे आजोबा चालता चालता थांबले. ते म्हणाले, परत म्हण बघू. मी परत तीच वाक्ये उच्चारली, मी शेजारच्या गावाच्या वाचनालयात जाईन, खूप खूप पुस्तके वाचीन. त्यावर त्यांना हसू आले. काय मजेशीर पद्धतीने कविता पूर्ण केलीस गं तू. पण काय गं, तुला मूळ कविता माहीत आहे का? जर मला पंख असतील तर मी निळ्याभोर विस विस्तीर्ण आकाशात उडेल, या धर्तीवरची सुंदर ठिकाणे पाहीन, या भूमीवरच्या थोर लोकांना भेटीन, मी गुप्त खजिन्यांचा शोध घेईन. माझे आजोबा एकदम अबोल झाले. आम्ही घरी पोचल्यावर त्यांनी चटई अंथरली. त्यावर ते बसले आणि त्यांनी मला जवळ बोलवले. ते खूप थकले होते, तरीपण त्यांना त्यांचा चेहरा उजळून निघाला होता. त्यांनी माझा चुमुकला हात हातात धरला आणि म्हणाले, तुला माहीत आहे, अमेरिकेत अँड्र्यू कार्नेगी नावाचा एक फार थोर माणूस होऊन गेला. तो कोट्याधीश होता. पण त्याने आपल्या मृत्युपत्रात असे लिहिले होते की माझी सगळी संपत्ती माझ्या मुलांना न देता अमेरिकेतील जास्तीत जास्त खेड्यांमध्ये वाचनालय बांधण्यासाठी ती खर्च करावी.
मी अजून किती वर्ष जगेन ते काही सांगता यायचं नाही. पण आज तू ज्या पद्धतीने ती कविता पूर्ण केलीस त्यावरून तुला वाचनाची किती आवड आहे हे माझ्या लक्षात आलं. मला एक वचन दे, तू मोठी झालीस आणि समजा तुझ्या सर्व गरजा भागून तुझ्याकडे जास्तीचे पैसे शिल्लक राहिले तर तू निदान एका तरी वाचनालयाला पुस्तकं घेऊन देशील. मी आजोबांना वचन दिले होते, एका तरी वाचनालयासाठी पुस्तके देईन. आजोबांच्या मृत्यूनंतर कितीतरी वर्षांनी ते वचन मला आठवले आणि पुढील आयुष्यात इन्फोसिस फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही अशी दहा हजार वाचनालये बांधली आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला हा पाठ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या वेळेस आपण पाचवीमध्ये असो अस असतो तर त्यावेळेस आपण हा धडा खूप चांगल्या प्रकारे वाचलेला आहे आणि त्याची काही प्रश्न उत्तरे देखील तुम्ही
खाली बघू शकता की एका वाक्यामध्ये उत्तरे लिहा की शिक्षकांची खरी संपत्ती कोणती आहे, अर्जुनाच्या मध्ये अविनाशी काय असते, थोडक्यामध्ये उत्तरे लिहा, कोण कोणास म्हणाले का ते लिहा. ही अशी प्रश्नांची उत्तरे आपण भरपूर दिली.